Audio Jungle. Audio Jungle.
एकही भूल कमल का फूल, आदित्य ठाकरे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचे नेत्यांचे आवाहन. सभेला आमदार रोहित पवार, सुषमा अंधारे, अंबादास दानवे उपस्थित. सभेनंतर काढण्यात आली रॅली. इंडिया आघाडीला संपूर्ण देशात अतिशय चांगला प्रतिसाद मिळत असून 2014 व 2019 मध्ये आपली चूक झाल्याचे जनतेच्या आता लक्षात आले असून झालेली चूक सुधारण्याचा निश्चय आता जनतेने केल्याचे सांगत एकही भूल कमल का फूल असा नारा शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी देऊन गद्दारांना गाडा व खुद्दारांना निवडून आणा असे आवाहन उपस्थित जनतेला केले. महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बुलढाणा येथील टिळक नाट्य क्रीडा मंदिराच्या मैदानावर एका सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत आदित्य ठाकरे बोलत होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी केंद्रातील भाजप सरकार हे शेतकरी विरोधी असल्याची टीकाही केली.
यवतमाळ वाशिममध्ये 100% लागत आहे. तुम्ही मला सांगा, इथे जिंकणार की नाही जिंकणार? ही सीट देणार की नाही देणार जिंकून? किती नाही? एवढंच. अजून बघा, आपली सीट येणं महत्वाचं आहे. आणि मी हे सीट येणं महत्वाचं एवढ्यासाठी सांगत आहे कारण महाराष्ट्रात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असो, काँग्रेस असो, आपले सगळे मित्र पक्ष असो, इंडिया आघाडी म्हणून आपण जिथे जिथे लढत आहोत, वातावरण सगळीकडे एकच आहे की महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा राज्यातच नाही तर देशात पण येईल असं आता चित्र बदलत चाललेलं आहे. देशभरात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत जर आपण पाहाल तर प्रत्येक राज्यात ज्या काही प्रचार सभा आपल्या इंडिया आघाडीच्या सुरू आहेत, तुफान गर्दी होते, जनता येत आहे, आशीर्वाद द्यायला येत आहे आणि कुठे ना कुठेतरी सांगतायत की 2014ला आम्ही एक चूक केली होती, 2019ला एक चूक केली होती आणि ते अशा शब्दात सांगतात, एकही भूल, एकही भूल करणार परत. पहिला आठवत असेल बिल्किस बानो नावाची, आठवतं ना? शिवसेनेची जी भूमिका आहे, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची जी संस्कृती आहे, ती आपल्याला एकच शिकवण आहे की बिल्किस बानोवर ज्यांचा रेप केला, तुम्ही पाहिलं असेल तर जरा इथे शांत व्हा. बिल्किस बानोचा ज्यांनी रेप केला त्यांना गुजरात सरकारने सोडवून बाहेर आणले, त्यांची आरती ओवाळली. हे मान्य आहे कोणाला?
आज जर तिथे शिवसेना असती तर त्यांनी रेप कोणाचाही केला असेल, त्या महिलेची जात पात धर्म काही असेल, ज्यांनी रेप केला, जे अत्याचार आहे त्यांना फासावरच चढवलं पाहिजे, ही आपली भूमिका आहे.
या सभेला उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे युवा नेते आमदार रोहित पवार, शिवसेना ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांच्यासह उपस्थित महाविकास आघाडीच्या नेत्यांनी संबोधित करून महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले.
की महाविकास आघाडीमध्ये असणारे नेते उष्ट खातात, उष्ट. अहो, एक स्वाभिमानी खासदार तुम्हाला सोडून, सत्तेला सोडून जर उद्धव ठाकरे साहेबांकडे महाविकास आघाडीमध्ये जर समाविष्ट होत असेल आणि तुम्ही अशा पद्धतीने वक्तव्य करत असाल तर मग आमचे तर किती आमदार आणि किती नेते तुम्ही घेऊन गेला, म्हणजे उष्ट आमचं खात असताना अख्खे पंगतच्या पंगत तुम्ही त्या ठिकाणी घेऊन गेला. काय वक्तव्य तुम्ही करताय? शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांबद्दल कुणी बोलायला नाही. स्वाभिमानी विचार कसा असतो बघा. शेवगाव संस्थानाला एका बँकेने आपले शिवशंकर भाऊ पाटील साहेब जेव्हा तिथं होते तेव्हा 700 कोटी रुपये दिले होते, माहिती का? हॉस्पिटल त्यांनी बांधलं 70-80 कोटीचं, 610 कोटी रुपये परत त्या ठिकाणी देण्यात आले. ह्याला म्हणतात स्वाभिमान आणि ह्याला म्हणतात चांगले विचार.
असं म्हणणं असेल आणि त्या म्हणणाऱ्यांमध्ये प्रताप जाधवासारखाही माणूस असेल तर प्रताप जाधवाचं आणि संजय गायकवाडचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? जेव्हा इथलं धार बंद केलं गेलं, ज्या धारच्या मुद्द्यासाठी आमच्या गोपाल मशिरेने आंदोलन केलं, ही आमची सगळी मंडळी, आमचा जालिंदर बुधवंतनाथ, आमचा निष्ठावंत शिलेदार, ज्या लोकांनी आंदोलन केलं की अरे धार चालू करा, का प्रताप जाधवाला कंठ फुटला नाही? हिंदुत्ववादी आहात ना तुम्ही? मग हिंदुत्ववाद्यांना काय झालं होतं? आग्या महोळाची भाषा करणारा, उनको पता नहीं कि हम आग्या महोळ है. तुम आग्या महोळ है, हम तब भी बोले थे, आप भी बोल रहे. आग्या महोळ को कैसे भगाने का हमको पता है. हम गौरी का खांड लेते हैं, उसको पेटवते हैं, उसका धुआं.
पत्रकारांनी विचारलं की ह्या दोन शिवसेनेची लढाई आहे. म्हटलं दोन शिवसेनेची लढाई नाही, एकीकडे गद्दार शिवसेना, मिंद्याची शिवसेना आणि एकीकडे उद्धवजींवर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील तमाम निष्ठावंतांची शिवसेना. आणि म्हणून ही लढाई अशा पद्धतीने आम्ही लढणार आहोत. कुठंतरी ज्या पद्धतीने महाराष्ट्रातलं देशाचं राजकारण झालं, उभ्या डोळ्यानं आपण पाहिलं आणि हे कोणाला आवडलेलं नाही. म्हणून ज्यांना मातोश्रीनं सगळं काही दिलं, 4 वेळेस विधानसभेचं तिकीट दिलं, 3 वेळेस आमदारकी झाली, 3 वेळेस खासदारकी झाली, मंत्रीपद मिळालं, एवढं सगळं मिळाल्यानंतर मग काय त्याच्या नावानं मातोश्री करून द्यायची होती का असं लोक म्हणतात.
सभा संपल्यानंतर सभास्थळापासून जयस्तंभ चौकापर्यंत रॅलीही काढण्यात आली. या रॅलीमध्ये आदित्य ठाकरे, आमदार रोहित पवार, सुषमा अंधारे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांच्यासह इतर उपस्थित होते.
यांना सुद्धा विनंती आहे, या ठिकाणी मंडपात उभे असलेल्या सगळ्यांना.